नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 9310 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 475 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 1873 क्विंटल, किमान दर 690 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 436 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे 150 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 578 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे 7000 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2190 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये.